नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गिरगाव येथील वाडी वस्ती भागात तीव्र पाणी टंचाई, नागरिकांमध्ये संताप, प्रशासनाचं दुर्लक्ष. गिरगाव तालुका जत येथील जमदाडे वस्ती, माने वस्तीसह वाडी वस्तींवर परिसरात गेल्या काही दिवसांपासून पिण्याच्या पाणी टंचाईनं नागरिकांचे हाल होत आहेत. रोज पिण्याचे पाणी मिळवण्यासाठी नागरिकांना धावपळ करावी लागते. यासोबत जनावरांना पाणी मिळेनासं झालंय. या दुहेरी संकटामुळे मोठ्या अडचणींना तोंड द्यावं लागत असून प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. या वाडी वस्ती भागकरता प्रशासनाकडून तातडीनं टँकर सुरू करण्यासंदर्भात मागणी करण्यात आली असून प्रशासनाकडून टँकर सुरू करण्यासाठी चालढकल केली जात आरोप ग्रामस्थांमधून होत आहे. या भागात गतवर्षी पाऊस झाला नसल्यानं तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. स्थानिक रहिवासी सांगतात की आम्ही रोज 2-2, 3-3 तास पाणी शोधण्यातच वेळ जातो. पाणी मिळविण्यासाठी 1 ते 2 किलोमीटर पायपीट करावी लागते. प्रशासनाकडून वाडी वस्ती भागाकरता तातडीनं टँकर दिल्यास चांगली सोय होईल. याबरोबरच काही गावांमध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात यावा अशी मागणी वाढत आहे. मात्र प्रशासनाकडून चालढकल केला जात आहे. यासाठी पर्यायी पाणी पुरवठ्यासाठी टँकर सुरू करण्यात यावा अशी मागणी होतीये. गिरगावसह अनेक गावातील वाडी वस्ती भागातील पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर होत असून प्रशासनानं तातडीनं लक्ष घालून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी केली जाते.